नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे याचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. संजय राऊत खासदारकी वाचवण्यासाठी लोकसभेनंतर एकनाथ शिंदे शिवसेनेत जाणार असल्याचा दावा भाजपाने भाजपाचे आमदार नितेश राणे यांनी केला आहे. तर उबाठा गटाचे नेते संजय राऊत यांनी केलेल्या टीकेला त्यांनी प्रत्युत्तर दिले. त्यांनी मंगळवारी माध्यमांशी संवाद साधला आणि संजय राऊत यांनी शिवसेनेचे नेते श्रीकांत शिंदे यांच्यावर टीका केल्या. यावर बोलताना नितेश राणे म्हणाले की, संजय राऊत पुढच्या राज्यसभेनंतर राज्यसभेमध्ये असणार का, की त्याआधीच ते शिंदे गटात जाणार? आमच्या माहितीनुसार स्वतःची खासदारकी वाचवण्यासाठी संजय राऊत लोकसभेनंतर कदाचित कदाचित शिंदेच्या शिवसेनेत दिसणार. तसेच राज ठाकरेंच्या महायुतीत येण्यावरची येण्यावरही संजय राऊतांनी टीका केल्या होत्या. यावर बोलताना राणे म्हणाले की, राजसाहेब राजसाहेबांना राऊतांपेक्षा जास्त राजकारण कळतं. त्यांना हिंदुत्वाचे महत्त्वही त्यांच्यापेक्षा जास्त कळतं. त्यामुळे राज ठाकरेंची भूमिका घेतली ती हिंदुत्वाच्या हिताचीच असेल, असेही ते म्हणाले. तर संजय राऊत भांडूपमध्ये बसून रोज हळूहळू उबाठा संपवत चालले आहेत. तर काँग्रेसचे शरद पवार गट, प्रकाश आंबेडकर यापैकी कोणीही त्यांना जवळ करत नाही. तर उबाठा गट सोडणार सोडणारा प्रत्येक नेता आज संजय राऊतांना शिव्या घालतात. ज्यांना संपूर्ण कुटुंबाचं नाव खिचडी चोरामध्ये आलेले आहे ते भाजपाच्या नेत्याला खडीखोर नाव देतात, हे हास्यास्पद आहे, असेही त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.